अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू नवीन वर्षातील पहिलीच पौर्णिमा आणि हनुमान जयंती उद्याच्या दिवशी साजरी केली जाणार आहे. या पौर्णिमेला चैत्र पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि चंद्रदेव यांच्या पूजेला सुद्धा विशेष असे महत्त्व असतं. त्यासोबतच या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीची उपासना देखील करायची असते. हे व्रत केल्याने शुभ फळ प्राप्त होते. तसेच या दिवशी भक्त भगवान हनुमानांची पूजा देखील करत असतात. चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंती तर बघा, यंदा शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी जी आहे ती 12 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. 12 एप्रिल रोजी पहाटे 3:21 पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार असून ती 13 एप्रिल रोजी रविवारी पहाटे 5:51 पौर्णिमाची तिथी समाप्ती होणार आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीचा कुळाचार आणि कुळधर्म करायचा असतो. चैत्र महिना हा खूप महत्त्वाचा आणि पवित्र असा महिना मानला जातो. चैत्र महिन्यामध्ये नवरात्र असते. चैत्र नवरात्र, या चैत्र नवरात्रीमध्ये जर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा कुलधर्म कुळाचार करणं जर जमलं नसेल तर या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच दिनांक 12 एप्रिलला तुम्हाला तुमच्या कुलदेवीची ओटी घरच्या घरी भरायची आहे. आणि ही ओटी कशी भरायची आणि ओटी भरल्यामुळे आपल्याला काय फल प्राप्त होतं आणि आपल्या जीवनामध्ये कोणते सर्व संकट आणि दुःख दूर होतात याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. बघा, आपल्या कुलदेवीची आपल्यावरती भरभरून अशी कृपा होईल. देवीची ओटी कशी भरायची आणि कोणत्या वेळेमध्ये भरायची आणि ओटीच्या साहित्यामध्ये कोणकोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत, ओटी भरत असताना तर त्या साहित्याचं काय करायचं आहे. आणि बघा, जर तुमच्याकडे चैत्र नवरात्रीमध्ये जर तुम्ही ओटी भरलेली नसेल तर पौर्णिमेला ही ओटी कशी भरायची याबद्दलची संपूर्ण माहिती ही तुम्हाला बघा, ही ओटी कोणत्या स्त्रियेने भरावी, त्याचबरोबर विधवा महिलांनी भरावी का, त्याचबरोबर ओटीमध्ये हे कोणती वस्तू महत्त्वाची ठेवली पाहिजे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमधून मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर बघा, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ आहे ना अगदी शेवटपर्यंत पाहत राहा आणि पारंपरिक पद्धतीने घरच्या घरी ओटी कशी भरायची याविषयीची माहिती आपण आज पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुमची बघा कुलदेवी कोणतीही असेल, कुळ किंवा कुलदैवत असेल तर त्यांचा कुलधर्म आणि कुळाचार हा चैत्र महिन्यामध्ये आपल्याकडून झालाच पाहिजे. चैत्र महिना हा खूप महत्त्वाचा आणि पवित्र असा महिना मानला जातो. या महिन्यामध्ये देवी देवता ज्या आहेत तर त्या आपल्या पृथ्वी तलावरती येत असतात आणि आपल्या देवीचा कुळाचार कुळधर्म करणे हे आवश्यकच आहे. आपण जेवढी आपल्या कुलदेवीची कुलदेवतांची सेवा करू तितकेच आपल्यासाठी चांगले असणार आहे. जसं आपल्यासाठी शारदीय महिना हा खूप महत्त्वाचा असतो त्याच पद्धतीने चैत्र महिना देखील अत्यंत महत्त्वाचा असतो. या महिन्यामध्ये जर आपल्याकडे बघा काही महत्त्वाचे देवीच्या संबंधित आपण उपाय केले तर आपल्याला आपल्या घरामध्ये कधीच कशाचीही कमतरता जी आहे तर ती भासत नाही. आपल्या घरामध्ये देवीचा मानसन्मान हा आपण केलाच पाहिजे. तर पहा, या दिवसांमध्ये म्हणजेच 12 एप्रिलला तुम्ही ही ओटी कशी भरायची हे आपण पाहणार आहोत. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, घरच्या घरी आपल्या कुलदेवीच्या फोटोसमोर किंवा टाकासमोर तुम्हाला ही जी कुलदेवीची ओटी आहे तर ती तुम्हाला तिथे भरायची आहे. ओटी ही बघा कोणीही भरू शकतं, विधवा महिला असेल, सुवासिनी असेल, मुली असतील किंवा कुमारिका असतील तर ती देखील देवीची ओटी जी आहे तर ती भरू शकते. फक्त जर घरामध्ये सूतक किंवा मासिक धर्म आलेला असेल तर तुम्हाला ही ओटी जी आहे तर ती भरता येणार नाही. आपल्या बघा घरच्या घरीच ही ओटी भरायची आहे. त्यानंतर जर तुम्हाला शक्य झालं तर तुमच्या कुलदेवीच्या कुलस्थानी जाऊन देखील तुम्ही ही ओटी तिथे अर्पण करू शकतात किंवा मग एखाद्या गरजू गरीबाला देखील तुम्ही ही कुलदेवीची ओटी जी आहे तर ती अर्पण करू शकतात. कुलदेवीचे जे वार असतात ते मंगळवार, शुक्रवार आणि आपल्याला बघा मंगळवारी आणि शुक्रवारी चैत्र महिन्यामध्ये जमलं नसेल तर या उद्याच्या चैत्र पौर्णिमेला तुम्ही नक्कीच कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. कुलदेवीची ओटी भरत असताना आपल्याला खाणा नारळाने कुलदेवीची ओटी भरायची असते. खाणा नारळाने म्हणजेच काय, तर इथे आपल्याला खाणाची साडी घ्यायची असते किंवा मग खणाचा एखादा ब्लाऊज पीस, जो ब्लाऊज पीस असतो ना तो तुम्हाला घेऊ शकता. तर इथे बघा आपल्याला आपल्या घरामध्ये वापरलेली किंवा आपल्याला कोणी दिलेली साडी किंवा ब्लाऊज पीस जी आहे तर ते आपल्याला या ठिकाणी वापरायचा नाही आहे. तर इथे आपण स्वखर्चाने आपल्या घरच्या पैशांमधून, तुम्ही कमवलेल्या पैशांमधूनच आपल्याला देवीसाठी साडी किंवा ब्लाऊज पीस आपल्याला घ्यायचा असतो. त्यामुळे तुम्ही एखादा विकत आणलेला खणाचा ब्लाऊज पीस किंवा मग साडी तुम्हाला खरेदी करून आणायची आहे. अगदी जर बघा तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही साडी घेऊ शकता तर काहीच अडचण नाही, तुम्ही एखादी नवीन छान साडी देखील घेऊ शकतात किंवा मग एखादा छोटासा ब्लाऊज पीस आणला तरी देखील चालू शकतो. त्यानंतर तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला ही जी साडी आहे किंवा ब्लाऊज पीस आहे तर ते ठेवायचं आहे. त्याच्यावरती तुम्हाला नारळ ठेवायचा आहे. खण, नारळ, ओटी म्हणजेच बघा अखंड जे सर्व अखंड नारळ असतं पाण्याने भरलेलं, तर ते ह्यावरती असायलाच पाहिजे. आणि ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, तर ते म्हणजे नारळ. नारळ हे अखंड आपल्याला त्या ब्लाऊज पीसवरतीच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यावरती देवीचे जे 16 शृंगाराचे साहित्य असतं त्यामध्ये बघा कंगवा, टिकली असेल, त्याचबरोबर गजरा असेल, मेहंदीचा कोन असेल, इतर जे आपलं सर्व 16 शृंगाराचं साहित्य असतं तर ते सर्व तुम्हाला त्याच्यावरती ठेवून द्यायचं आहे. त्याचबरोबर एका पुडीमध्ये तुम्हाला थोडंसं हळदी आणि थोडंसं कुंकू जे आहे तर ते बांधून तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचं आहे. त्याचबरोबर गजरा शक्यतो बघा करून ठेवायचा प्रयत्न करा. नाही जमला गजरा तुम्हाला मिळाला तर मग गुलाबाचं फूल जे असतं तर ते देखील आपल्याला त्याच्यावरती ठेवायचं असतं. त्याचबरोबर यथाशक्ती दक्षिणा 20 रुपये, 21 रुपये, 101 रुपये, 51 रुपये तुम्हाला जमेल त्या ह्याच्यामध्ये तुम्ही यावरती दक्षिणा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. आणि अखंड अक्षता म्हणजेच काय तर बघा तांदूळ जे असतात ना तर ते तुम्हाला त्यावरती ठेवायचे असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला ही जी आपली कुलदेवीची जी ओटी आहे तर ती आता तयार झालेली आहे. त्यानंतर आता काय करायचं आहे तर बघा चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सकाळी ओटी भरली तरी चालेल किंवा संध्याकाळी जरी तुम्ही ओटी भरली तरी देखील चालेल. तर तुम्हाला देवीसमोर अगोदर एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. आपल्या कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल तर तिच्यासमोर तुम्हाला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि ही ओटी तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायची आहे. त्यानंतर डोळे बंद करायचे आहेत आणि तुमच्या कुलदेवीचे जे स्थान आहे, मूळ शक्तिपीठ जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या चेहऱ्यासमोर आणायचं आहे आणि देवीची मूर्ती तुम्हाला तुमच्या चेहऱ्यासमोर आणून देवीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जे काही दुःख, दोष, दारिद्र्य असतील तर ते तू दूर कर. मी तुझी ओटी मी माझ्या घरूनच भरत आहे आणि ह्या ओटीचा तू स्वीकार कर. ज्यावेळेस मी तुझ्या दारी येईल त्यावेळेस मी तुझी ओटी परत भरेल, अशी आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे. आणि ही ओटी भरत असताना माझ्याकडून जर काही चूक झालेली असेल तर मला क्षमा करा. आणि त्यानंतर ही जी ओटी आहे तर ती तुम्हाला तुमच्या छातीजवळ लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला ओम रीम क्लीम चामुंडाय विच्चे या नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर देवीच्या डोळ्यांकडून ते पायाकडे ही ओटी तुम्हाला 3 वेळेस उतरवायची आहे आणि त्यानंतर देवीसमोर तुम्हाला ती ठेवून द्यायची आहे. देवीला पुन्हा नमस्कार करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे आणि परत क्षमा प्रार्थना देखील तुम्हाला करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही कुलदेवीची ओटी जी आहे तर आपल्याला घरच्या घरी भरायची आहे. आता त्यानंतर ह्या ओटीचं तुम्हाला काय करायचं आहे तर बघा ही ओटी तुम्ही नंतर एखाद्या गरजू गरीब व्यक्तीला दान देखील करू शकतात. जर तुम्हाला वाटलं नाही तर बघा आपल्याला दान करायचं तर मग तुम्ही ती घरच्या घरी देखील वापरू शकता. त्यामधील जे साहित्य आहे किंवा ते किंवा मग जर तुमच्या आजूबाजूला एखादी महिला असेल, सुवासिनी महिला असेल तर तिला घरी तुम्हाला बोलवायचं आहे आणि तिला हळदी कुंकू लावून तुम्हाला ही ओटी तिच्या हातामध्ये द्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील या करू शकता. तर अशाच पद्धतीने तुम्ही चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला तुमच्या कुलदेवीची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. तर ही कुलदेवीची ओटी भरल्यामुळे तुम्हाला सोन्याचे दिवस यायला सुरुवात होतील आणि कुलदेवीचा कुळाचार आणि कुलधर्म जर तुम्ही केला तर तुमच्या जीवनामध्ये कधीच तुम्हाला कोणत्याच कामामध्ये अपयश येणार नाही. तर अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही ओटी भरण्याचा प्रयत्न करा आणि तुम्हाला फायदा होईल. आजच्या व्हिडिओमधून सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.